मराठवाडा विदर्भात तीन दिवस पावसाचा अंदाज. राज्यात ठिकठिकाणी पुढील पाच दिवस हलक्या पावसाची शक्यता कायम. मराठवाडा विदर्भासह राज्यातील काही भागात पाच ते सहा दिवस पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच पुढील पाच दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज असल्याने हवामान विभागाने जाहीर केले आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील बुलढाणा, वाशिम, अकोला आणि अमरावती जिल्ह्यात तसेच कोकणातील रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तसेच मराठवाड्यातील बीड आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिला. उद्या म्हणजेच मंगळवारी मराठवाड्यातील धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड तसेच मध्य महाराष्ट्रातील नगर, पुणे, सांगली, सोलापूर याशिवाय कोकणातील रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिला. तर गुरुवारी सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजासह हलक्या सरी पडण्याची शक्यता. शुक्रवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिला. तर शनिवारी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.